बारामतीतील दोन अल्पवयीन मुलींवर पुण्यातील हडपसर परिसरात दारू पाजून लैंगिक अत्याचार करण्यात आले होते. या मुलींवर यापूर्वी आणखी सात जणांनी लैंगिक अत्याचार केल्याचं पोलीस तपासात पुढे आलंय. त्यामुळे या गुन्ह्यातील आरोपींची संख्या आता अकरा झाली आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी ज्ञानेश्वर भारत आटोळे वय सत्तावीस राहणार सावळ, अनिकेत प्रमोद बेंगारे वय वीस राहणार बयाजीनगर रुई बारामती व यश उर्फ सोन्या शिवाजी आटोळे वय एकवीस राहणार सावळ तालुका बारामती, जय उर्फ जयेश अशोक मोरे तर राहणार तांदूळवाडी बारामती या चौघांना अटक केली होती. त्यात आता ओंकार भारती, ओम कांबळे, आप्पा शेंडे, अक्षय मोडक, सूरज इंदलकर, संस्कार वाघमारे व श्रेणिक भंडारी यांची भर पडली आहे. या मुली बारामतीतून चौदा सप्टेंबरला बेपत्ता झाल्या होत्या. त्या त्यांच्या नातेवाईकांनी तालुका पोलीस ठाण्यात दोन वेगळ्या फिर्यादी दिल्या दाखल केल्या होत्या. तपास सुरू असताना एका मुलीनेच एसटीतून दुसऱ्या एका व्यक्तीचा फोन घेत आईला फोन करत माहिती दिली. आईनं पोलिसांना कळवल्यानंतर पुणे पोलिसांच्या सहकार्यानं बारामतीच्या पोलीस पथकानं दिनांक सोळा रोजी या दोन मुलींना बारामतीत आणलं. सुरुवातीला या गुन्ह्यात ज्ञानेश्वर याचं नाव निष्पन्न झालं. त्याला ताब्यात घेतल्यानंतर आणखी तिघांची नावं निष्पन्न झाली. बारामतीतून या मुली एसटीने हडपसरला गेल्यानंतर ज्ञानेश्वर हा पाठीमागून गेला होता. तेथे एका मित्राच्या खोलीवर दारू पाजत या अल्पवयीन मुलींचं चौघांनी लैंगिक शोषण केलं होतं. सुरुवातीला या घटनेत चारच आरोपी निष्पन्न झाले होते. पोलिसांनी तपास सुरू ठेवत मुलींना विश्वासात घेत यापूर्वी त्यांच्याबाबत असे काही प्रकार घडले आहेत का याची चौकशी केली. यावेळी यापूर्वी आणखी सात जणांनी त्यांचं लैंगिक शोषण केल्याचं समोर आलंय. त्यामुळे या प्रकरणातील आरोपींची संख्या आता अकरावर गेली आहे. पुणे प्रतिनिधी Marathi S news.